जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
नुसत्या बघण्याने झाला वाद, खून करून तरूण पिढी झाली होती बरबाद. रागाने बघितले व शिवीगाळ केली म्हणून खून केल्याची आरोपीची कबुली. संजयनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने 12 तासात खुनाचा गुन्हा उघडकीस. खून करणारे तिघे आरोपी कुपवाड, संजयनगर, कवठेमहांकाळ तालुक्यातील रहिवासी आहेत. सांगली येथे संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज सकाळी 8:30 वाजेच्या पूर्वी मयुरेश यशवंत चव्हाण वय 30 राहणार भेंडवडे तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर सध्या राहणार शांतिनिकेतन शाळा सांगली या तरुणाचा अज्ञातांनी डोक्यात दगड घालून खून केला होता. खुनाची घटना उघडकीस आल्यानंतर खळबळ माजली होती. संजयनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने अवघ्या 12 तासाच्या आत खून करणाऱ्या तिघा संशयितांना अटक केली. खुनाचं कारण रागाने बघितले व शिवीगाळ केली म्हणून खून केला असल्याची कबुली त्यांनी पोलिसांना दिली होती. या खून प्रकरणी गणेश ज्योतिराम खोत वय 30 राहणार माळी गल्ली नंबर 1 माळी वस्ती संजयनगर सांगली, प्रतीक रामचंद्र शितोळे वय 23 राहणार जुना कुपवाड रोड श्यामनगर पाण्याच्या टाकीजवळ कुपवाड, सिद्धनाथ राजाराम लवटे वय 25 सध्या राहणार माळी गल्ली नंबर 1 माळी वस्ती संजयनगर मूळगाव राहणार हिरडी तालुका कवठेमहांकाळ जिल्हा सांगली अशी अटक केलेल्याची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की काल दिनांक 10 रोजी मयत मयुरेश जवान व 3 अनोळखी इसम यांच्यामध्ये उत्तम शिवाजीनगर सांगली कोरणी चौकातील मुन्ना कोरणे यांच्या देशी दारूच्या दुकानासमोर किरकोळ भांडणे झाली होती. त्यावरून त्या 3 अनोळखी इसमांचा शोध घेत असताना आरोपी प्रतीक रामचंद्र शितोळे व सिद्धनाथ लवटे गणेश खोत यांच्यासोबत भांडण झाले असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर तात्काळ तीनही आरोपींनी शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्यासंदर्भात अधिक चौकशी केली असता संख्येचे 3 आरोपी मयुरेश तवांग यांनी रागाने बघितले व शिवीगाळ केली या कारणावरून घटनेच्या ठिकाणी मयुरेशच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करून खून करून पळून गेल्याची कबुली आरोपीने पोलिसांनी दिली. पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहे. तिरंगा
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.